शासनाची कोणतीही परवानगी न घेता परवानगी असल्याचे भासवत पुण्याच्या ग्रामीण भागात खानापूर येथे विविध पॅरामेडिकल कोर्सेस सुरू करून विद्यार्थ्यांकडून लाखो करोडो रुपये लाटणाऱ्या ओरॅकल नॅचरोपॅथी इन्स्टिट्यूट हिम्स मेडिकल अकॅडमीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा हवेली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून इन्स्टिट्यूटचा संचालक सुनील चव्हाण याच्यावरही विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पुण्यातील आयुष संचालनालयाच्या सहाय्यक संचालक वैद्य अनिता नागराज कोल्हे यांनी हवेली पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यावरून पोलिसांनी भारतीय दंडविधान संहिता कलम 420 फसवणूक, महाराष्ट्र कृषी पशु मत्स्य विज्ञान आरोग्य विज्ञान उच्चतंत्र आणि व्यवसाय शिक्षण यामधील अनधिकृत संस्था आणि पाठ्यक्रम प्रतिबंध अधिनियम आणि महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ओरॅकल नॅचरोपॅथी इन्स्टिट्यूट तथा हिम्स मेडिकल अकॅडमी ही खानापूर येथील खानापूर पानशेत रस्त्यावरील मनीरवाडी तालुका हवेली येथे गेल्या वर्षीपासून सुरू करण्यात आले आहे. त्याआधी ती नांदेड सिटी, सिंहगड पायथा येथे वेगवेगळ्या नावांनी सुरू होती. तसेच दर 6 महिन्याला या इन्स्टिट्यूटच्या नावात बदल करून त्यांना इतर राज्यातील विद्यापीठाची मान्यता असल्याचं सांगत येथे वेगवेगळे कोर्सेस सुरू होते. त्यामध्ये प्रामुख्याने Bachelor of Naturopathy and Yogic Science, BNYS, Bachelor of Physiotherapy तसेच PG courses तसेच MD Nutrition and Dietitian, Clinical Naturopathy आदी कोर्सेस चालवले जात होते. Oracle naturopathy institute hymns medical academy ही केंद्र शासन तथा राज्य शासन किंवा तत्सम शासकीय संस्थेची अथवा विद्यापीठाची कोणतीही अधिकृत परवानगी न घेता अनधिकृतपणे चालवून आणि संस्थेची जाहिरात करून विद्यार्थी आणि पालकांची डॉक्टर बनवण्याच्या नावाखाली तसेच रुग्णांना बेकायदेशीर उपचार देऊन आर्थिक फसवणूक करत असल्याचं उघडकीस आले. त्यानुसार याबाबत फिर्यादी कोल्हे यांनी मुंबईतील आयुष संचालनालयाकडे अहवाल सादर केला होता. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभाग आणि आयुष यांच्याकडून संस्थेवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिल्याने हा गुन्हा दाखल करत असल्याचे फिर्यादीमध्ये म्हटलंय. या संस्थेकडून विविध कोर्सेस प्रामुख्याने पॅरामेडिकल कोर्सेसच्या नावाखाली 8 ते 12 लाखांची फी उकळली जात होती. सध्या तेथे 300 ते 350 विद्यार्थी आहेत. काहींनी तर कर्ज काढून पैसे भरलेत, मात्र त्यांनी पुढे नोकरी मिळत नसल्याने त्यांनी तक्रार केली होती. 12वी सायन्स, आर्ट, कॉमर्स विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जात होता. संस्थाचालक सुनील चव्हाण यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणतीही वैध कागदपत्रे आढळून आली नाहीत.